बा कर्मवीरा पुन्हा एकदा याच वाटेनं चालतू, बा कर्मवीरा पुन्हा एकदा याच वाटेनं चालतू, आणि जमलंच ना तर माझ्याही कातड्याचे जोडे करून घालतू, माझ्याही कातड्याचे जोडे करून घालतू. हे असं लिहायला माझ्यासारख्या एखाद्या विद्यार्थ्याची लेखणी उठते याचं कारण आहे ते म्हणजे कर्मवीर भाऊराव पाटलांचा त्याग, त्यांनी केलेलं निष्ठावंत काम आणि त्यांची असणारी समाजाप्रतीची आत्मीयता ही आजही माझ्यासारख्या एखाद्या विद्यार्थ्याला कायम प्रेरित करत राहते. भाऊराव पाटील ही एक अशी व्यक्ती होती ज्या व्यक्तीनं जिथं जाईल तिथं शिक्षणाचा आग्रह धरला. कर्मवीर भाऊराव पाटलांचं एक वाक्य आहे ते मला फार आवडतं, म्हणजे आजच्या दिवशी हे इथल्या प्रत्येक माणसाला सांगणं फार महत्वाचं आहे. भाऊराव पाटील म्हणायचे की शिक्षण ही बंडखोरीची कुऱ्हाड आहे. मला असं वाटतं की आजच्या काळामध्ये शिक्षण ही किती महत्वाची बंडखोरीची कुऱ्हाड आहे हे इथल्या प्रत्येक माणसाला समजत असावं आणि म्हणून शिक्षण हा कर्मवीर भाऊराव पाटलांनी अत्यंत महत्वाचा भाग मानला. हे सगळं शिक्षण घेत असताना जाती, धर्म, पंथ, वंश या सगळ्याच्या सीमा ओलांडायच्या आणि सगळ्या वर्गातल्या माणसांना शिक्षणाची जाणीव करून देत त्या सगळ्यांपर्यंत शिक्षण पोहोचवायचं हा भाऊराव पाटलांचा विचार मला अधिक महत्वाचा वाटतो. म्हणजे कर्मवीर भाऊराव पाटलांनी काय केलं तर माणसांची समज बदलवण्यासाठी सातत्यानं काम करत राहिले. म्हणजे बघा, एक साधी गोष्ट आहे ना की कर्मवीर भाऊराव पाटलांनी जेव्हा शाहू बोर्डिंगची स्थापना साताऱ्यामध्ये केली त्यावेळी महात्मा गांधी उद्घाटनासाठी आले होते आणि महात्मा गांधींनी विचारलं की तुम्ही बोर्डिंगला शाहू महाराजांचं नाव दिलंय, त्यांनी किती पैसे दिलेत तुम्हाला? त्यावेळी कर्मवीर भाऊराव पाटील म्हणाले, मी महाराजांकडून काही घेतलं नाही आणि जर घेतलं असेल तर त्यांचं मोठं हृदय घेऊन आलोय. अर्थात काय तर एवढ्या मोठ्या माणसाकडून, लोकोत्तर राजर्षी असणाऱ्या माणसाकडून आपण काय घ्यावं? आपण संपत्ती घ्यावी, आपण सत्ता घ्यावी, आपण काही मालमत्ता घ्यावी, तर याचा विचार नाही, तर या सगळ्या वेळी आपण त्यांचं मोठं हृदय घ्यावं हे सांगणारे कर्मवीर भाऊराव पाटील आपल्याला समजून घ्यावे लागतील. म्हणजे बघा ना, साधी गोष्ट आहे की माणसाचा घाम किती महत्वाचा आहे. म्हणजे कमवा आणि शिका या योजनेच्या माध्यमातून किती तरी विद्यार्थ्यांच्या हाताला काम दिलं, कामाला दाम दिला आणि स्वावलंबी शिक्षण हेच आमचं ब्रीद अशा पद्धतीचा एक विचार इथल्या कित्येक विद्यार्थ्यांच्या मनामध्ये रुजवला. ज्यावेळी प्राचार्य शिवाजीराव भोसले, म्हणजे आपल्या सगळ्यांना माहिती आहे की शिवाजीराव भोसले यांचं एक वक्ता असणं हे महाराष्ट्रामध्ये कितीतरी लोकांना आवडणार आहे. पण हेच शिवाजीराव भोसले ज्यावेळी रयत शिक्षण संस्थेमध्ये शिकत होते, स्कॉलरशिपसाठी नंबर लागला आणि स्कॉलरशिप मिळाली, त्यावेळी ते भाऊराव पाटलांना सांगायला गेले. भाऊराव पाटील म्हटले की पेढे वाटा सगळ्यांना, पण त्यांची पेढ्यांची व्याख्या ही वेगळी होती. जे शिळे राहिलेल्या भाकरी होत्या त्या भाकरीचे तुकडे करायचे आणि मग ते तुकडे पेढे म्हणून वाटायचे. ही जी संकल्पना रुजवली ती कर्मवीर भाऊराव पाटलांनी रुजवली, हे आपल्याला लक्षात घेतलं पाहिजे. आणि म्हणून रयत शिक्षण संस्था ही केवळ शिकायचं, शिक्षणातून नोकरी, नोकरीनंतर छोकरी आणि या सगळ्याच्या पलीकडे भाकरी असा फक्त अर्थ संकुचित राहिला नाही, तर शिक्षण ही बंडखोरीची कुऱ्हाड झाली, स्वावलंबी शिक्षण हे ब्रीद झालं आणि समतेसाठी, बंधुतेसाठी, बंधुत्वासाठी, स्वातंत्र्यासाठी लढणारी एक पिढी रयत शिक्षण संस्थेच्या माध्यमातून उभी राहिली. आणि म्हणून हा एक विचार जो आहे तो फार महत्वाचा आहे. सरते शेवटी भाऊराव पाटलांचं एक आणखी रूप मला आवडतं, ते फार महत्वाचं आहे की भाऊराव पाटील आपल्या मुद्द्यासाठी कायम आग्रही होते. जिथं जाईल तिथं शाहू महाराजांशी बोलताना शिक्षणाच्या संदर्भाने ते बोलले, गाडगेबाबांशी बोलताना शिक्षणाच्या संदर्भाने बोलले, सगळ्या जिथं जिथं जाईल तिथं तिथं शिक्षणाचा आग्रह धरला. आपला मुद्दा आग्रही धरणं, सातत्यानं त्यासाठी काम करणं हे कर्मवीर भाऊराव पाटलांकडून माझ्यासारख्या एखाद्या विद्यार्थ्याला शिकायला मिळतं असं म्हटलं तरी काय हरकत नाही. एक प्रसंग आहे, तो प्रसंग या निमित्तानं सांगतो. काय झालं होतं, एकदा कर्मवीर भाऊराव पाटील सातारा जिल्ह्यातलं उंब्रज नावाचं गाव आहे, तिथं लग्नासाठी गेले होते. एक लग्न होतं, लग्नामध्ये गेल्यानंतर भाऊराव पाटलांनी विचारलं, भाऊराव पाटलांना सवय होती जिथं जाईल तिथं शिक्षणाच्या संदर्भानं आग्रह धरायचा. म्हणजे एक साधं उदाहरण सांगतो, हे उदाहरण सांगता सांगता की सातारा जिल्ह्यातलंच देवापूर नावाचं गाव आहे, त्या देवापूर नावाच्या गावामध्ये भाऊराव पाटील गेले आणि तिथं गेल्यानंतर लोकांना रयत शिक्षण संस्थेचं, शिक्षणाचं, शिक्षण संस्थांचं महत्व समजून सांगितलं. त्यावेळी त्या लग्नात घेतलेला हुंडा रयत शिक्षण संस्थेला त्या सगळ्यांनी दान केला. हे कर्मवीर भाऊराव पाटलांचं समजवणं होतं आणि त्यावेळच्या लोकांनी दिलेला या चळवळीसाठीचा तो प्रतिसाद होता. त्यासाठी महत्वाचं काय होतं, तर महत्वाचं होतं भाऊराव पाटलांच्या विचारांचं लोकोत्तर असणं हे अत्यंत महत्वाचं होतं. असंच घडलं, भाऊराव पाटील उंब्रजमध्ये गेलेत, उंब्रजमध्ये लग्न सुरू आहे आणि मग लग्नाचं ते सगळं सुरू असताना भाऊराव पाटील तिथल्या माणसांना विचारतात की तुमच्यातल्या कोणाची पोरं शिकवायचेत का? साताऱ्याला शाळा आहे, शिक्षणासाठी जर पोरं पाठवायचे असतील तर पाठवू शकता. मग या भाऊराव पाटलांना तिथल्या शिवडे नावाच्या गावामधल्या एका मुलाविषयी समजलं. भाऊराव पाटील शांत बसले नाही, डायरेक्ट उंब्रजवरून शिवड्याला गेले. शिवड्याला गेल्यानंतर कर्मवीर भाऊराव पाटलांनी त्या स्वामी आडनावाच्या घरातल्या आईला समजवलं आणि महालिंग स्वामी नावाच्या छोट्या विद्यार्थ्याला घेऊन कर्मवीर भाऊराव पाटलांनी सातारा गाठलं. हा मुलगा शिकला, पुढे जाऊन इतका शिकला की एक दिवस या मुलाला हिंदू बनारस विद्यापीठामध्ये प्रवेश मिळाला. आता हिंदू बनारस विद्यापीठामध्ये जायचं, पण अडचण अशी होती की घर कोण चालवणार. त्यावेळी भाऊराव पाटलांना हे सगळं समजलं, ते पुन्हा आईला समजवायला गेले आणि सांगितलं की तुमचा मुलगा दर महिन्याला पैसे पाठवेल, दर महिन्याला पैसे पाठवेल. आणि मग त्या मुलाला शिक्षणासाठी पाठवलं. मुलाला शिक्षणासाठी पाठवल्यानंतर कर्मवीर भाऊराव पाटील प्रत्येक महिन्याला काय करायचे, तर प्रत्येक महिन्याला त्या मुलाला शिक्षणासाठी पैसे द्यायचे आणि दरमहा 2 रुपये उंब्रजच्या तुकाराम गुरुजींजवळ त्या आईसाठी द्यायचे आणि सांगायचे की सांगा तिला तुमच्या लेकरानं पैसे पाठवलेले आहेत. अर्थात काय, भाऊराव पाटील हे असे गुरुजी होते ज्यांनी एकाच वेळी मुलाचं शिक्षण केलं, आणि मुलगा पैसे पाठवतोय म्हणून अशा पद्धतीनं घर चालवलं. म्हणजे एकाच वेळी मुलाला शिक्षण आणि आईला पेन्शन देणारा गुरुजी जर कोण असेल तर ते म्हणजे भाऊराव पाटील आहेत. आणि म्हणून हे भाऊराव पाटलांना आपल्याला समजून घेतलं पाहिजे. आणि म्हणून एक फार सुंदर त्यांच्याबद्दल वर्णन केलेलं आहे, ते मला फार आवडतं की नगाधिराज हिमालयाच्या उंचीचं लोकोत्तर व्यक्तिमत्व असलेलं व्यक्तिमत्व म्हणजे कर्मवीर भाऊराव पाटील. तर अशा या भाऊराव पाटलांना, त्यांच्या उदात्त विचारांना आणि त्यांच्या या सगळ्या चळवळीला, त्यांच्या सत्यशोधकी असण्याला आमचं विनम्र अभिवादन. धन्यवाद.